हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो आहे कुठे?
नमस्कार मित्रांनो. I think lion point आहे का का टायगर आहे?
Lonavala. हॅलो फ्रेंड्स,
नमस्कार मित्रांनो.
तर आम्ही आलो आहे लोणावळा आणि लोणावळ्यात आलो आहे Tiger Point बघायला. आणि बघायला आलोय पण आम्हाला काहीच दिसत नाही, कारण इकडे सर्व धुकं धुकं आहे. वो कहते हैं ना, कोरा ही कोरा है. बस.
आज ठंडी हवा चल रही है, मस्त मौसम है और सिर्फ मौसम का मजा चल रही है.
मस्त मस्त मौसम का मजा लीजिए बाबा. आमचे मित्र येडेचाळे करतायत, बघू शकता तुम्ही. आणि हा काय करतोय रे? रील मध्ये पोस्ट बघतोय, पोस्ट बघतोय. अरे बापरे.
काय बघशील, काय व्ह्यू तिथं? मग ते तरी व्ह्यू तिथं ते आहेत कोणी बुवा. हे काय असं तू रे?
तर मित्रांनो, आम्ही आलो आहे लोणावळ्यामध्ये Tiger Point बघायला, पण आम्हाला काहीच दिसत नाही आहे कुठे, कारण की इथे टायगर नाही म्हणे.
कारण की इथं टायगर नाहीये. गोष्ट अशी, आम्ही बघायला आलोय पण इथं काहीच दिसत नाही. इकडे धुकं आहे.
धुकं आहे.
तरी आम्ही बघायचा प्रयत्न करतो.
बघायचा प्रयत्न करतोय.
टायगर भेटतो का?
कोशिश जारी रहेगी. बिचाऱ्याचे हाल बघा, चष्मा पुसण्यातच वेळ जातोय त्याचा.
हा, बरोबर आहे. बघ, चष्मा परत तुझं.
<laughs> चष्मावाल्याचे हाल आहे. काय पाहिजे रे आकाश?
अरे, चष्मा पुसायला दे रे की काहीतरी.
येतोय हा चष्म्याचा प्रॉब्लेम यायला जास्त फेस करावा लागतो या ठिकाणी.
एक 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 सेकंद चष्मा पुसायला लागतो.
हा, तर याची चष्म्याची खास थोडीशी कमी करावी आम्ही अशी इच्छा आहे.
असं नको बोलू रे, थंडी वाजते की राव. चला.
तर मित्रांनो, आम्ही Tiger Point बघायला आलो होतो.
टायगर तर काही भेटला नाही.
मग आता धोका बघून परत जातोय.
आणि हो, इथं चहा प्यायला आलो होते आम्ही.
हा,
20 रुपयाची चहा होती एक कप. वर जायची खाली ते.
अरे आता तुम्ही मजा घ्या थोडस,
हा, ए, मने गाडीवाले दादा.
तर मित्रांनो, आम्ही धुकं पाहून परत आलोय गाडीत. आता नेक्स्ट पॉईंट बघतोय. हे दादा आम्हाला दाखवतील next point.
Next point कुठला आहे?
Lion point.
Line point. Line point.
आता बघू लाईनला लाईन भेटतो का?
हा, बरोबर.
बसाडायचं.
लोक काय करतायत म्हणे?
लोक फक्त फोटो काढताय.
लई थंडी वाजते मित्रांनो इथे.
परत येणार का तुम्ही?
नाही, इथं नाही येणार आम्ही आता. इथं आता इथून डायरेक्ट वरती स्वर्गातच. हा स्वर्ग पहिला गेला आम्ही.
आता बघून आयुष्यामध्ये जे काही बघायचं होतं ते आज बघून घेतलं आम्ही.
तुमचा फीडबॅक कसा आहे?
आता डायरेक्ट स्वर्गात जायचं.
तुमचं?
नाही हो, मला चला मित्रांनो, तुम्हाला मी उंट दाखवतो. चला, उंट बघायला चला, माझ्या मागे चला.
उंट नाही हो, आम्हाला वाघ बघायचे.
हा.
आम्ही लायन लायन आलो, लायन पॉईंट आलो आम्ही, लायन बघायचं, लायन.
नाही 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 नाही, तुम्हाला लॉयन्स पॉइंटला आलोय आम्ही, पण तुम्हाला उंट दाखवतो, कारण की लॉयन दिसत नाही इकडे आम्हाला.
हा चला, किती घ्याल तुम्ही उंटाची?
चला, फुकट, फक्त फुकट मध्ये तुम्हाला उंट दाखवतो. बघा, बघितलं?
हो नाही हो, आम्हाला बसायचं पण आहे. सांगा तुम्ही.
नाही, ते बसायचे पैसे लागतात मग. हा, लॉयन्स पॉइंट आहे.
लायन पॉईंट, लाईन नाही बघायला भेट.
इकडे उंट बघायला भेटतात आम्हाला.
चला तुम्ही इकडे या.
तर मित्रांनो, तुम्ही उंट पाहिला, तुम्हाला कसं वाटलं उंट बघून?
लाईन पॉईंट लाईन नाही, लाईन पॉईंट जाऊ आपण. चला, तो बघा, तो बोर्ड बघा, Lion Point आहे. A1 chikki I guess पॉईंटचं नाव आहे.
कसं रे? हा, इथे माझे फ्रेंड्स गाण्यावरती डान्स करताना
नक्की बोला का? बोलला काय तू?
स्ट्रगल करतायत बिचारे, कारण की डान्सच जमत नाही बिचाऱ्यांना.
हे बघा, हा Lion Point, Lion Point बघा, Lion Point.
तो हिमायत
मित्रांनो, इकडे पाहून घ्या तुम्ही.
हे आमचे फोटोग्राफर आणि फुकट्या आर्टिस्ट, फुकट्या आर्टिस्ट. हे आमचे तीन कबूतर. याला थंडी वाजते म्हणे, थंडी हौस होती, हौस होती यांना याची Lonavala जायची.
आमची कंडिशन थोडीशी घालवलेली आहे.
जाए बाहर में.
थंडी वाजी नाही रे भाऊ, चला लवकर.
तर मित्रांनो, तुम्हाला आम्ही ढग दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही लॉयन्स पॉईंट बघून येतोय. आम्हाला फक्त दुःख दिसलं इथे पण. तर आम्ही चाललोय नेक्स्ट पॉईंट बघायला.
भाऊ बहुत थंडी वाजली रे बाई.
नेक्स्ट पॉईंट तर आम्हाला माहिती नाही.
Lonavala येताना कधी पण ना सोबत जावर आणायची, म्हणजे थंडी वाजणार नाही.
कोणता आहे? बघू. जावर नाही, चादर म्हणतात त्याला.
चादर, चादर,
हा.
नाही रे, वाकई रे.
ब्लँकेट वाकायला आणि ते का लाव.
<laughs>
Lonavala जेव्हा बेसाल ना तेव्हा फक्त वाकायला आणि सोबत, कारण की भरपूर थंडी वाजत असते.
बस बस.
आणि रेनकोट बी लिहिले ना, स्वस्त मा भेटी 150 मा.
चला, आता पुढचा स्टॉप काकाने सांगितलं आहे Bhushi Dam.
तर आम्ही Bhushi डॅमला जातोय. पाहिलं आम्ही, काय पाहिलं रे?
आम्ही काय नाही दुर्घटना म्हणजे काय असते,
धुरकट, धुकं, कोहरा, कोहरा.
दुःख रे दुःख.
दुखाय दुखाय, कोहरा कोहरा,
कोरा कोरा ही कोरा आहे.
या पे कोहरा ही कोहरा है.
तर ते बघून आम्ही जातोय परत नाराज होऊन खाली Bhushi Dam बघायला.
तर मित्रांनो, आम्ही नेक्स्ट पॉईंट बघायला आलो होतो, Bhushi Dam. पण मित्रांना थोडी थंडी लागते, तर चहा पिऊन घेऊ म्हटलं.
चहा प्या नाही महत्वाची आहे.
मी सांगतोय कुल्लड पिझ्झा, पण मेले चहाच पाचतायत.
अरे पण तुमचा उपवास आहे ना.
अरे आज उपवास आहे राजा.
म्हणूनच तर.
हा,
5 ते 5.
आमचा नसेल पण आम्हाला खायला नाही भेटत.
आम्हाला खायला
इथं झाले Lonavala आले भुशी डॅमला येताना इथं 30 रुपये चप्पल.
भया हो, ज्ञानी बाबा बंद कुल्लड पिझ्झा.
हे बघा मित्र.
पिझ्झा नाही, चाय.
चाय आहे, चाय आहे.
बंद कर, परत करू कुल्लड चाय.
भाऊ मला भाऊ एका भाऊ थंडगार पाणीशी आम्ही उतरणार का? हो या
हा, नीट बघून पुढे चाल. झुंड बना के चलो म्हणे, झुंड बना के चलो.
झुंड बना के चलो.
लवडं.
हेलो गाइस, हेलो गाइस, पानी के मजे लो गाइस.
अभी देखो हम जा रहे हैं Bhushi डैम. बघा भाऊ 30-30 रुपये का माल.
यांचे हाल होत आहे इथे, बिचाऱ्यांचे हाल चालू आहे. म्हणून यांना आम्ही आधी समजवत होतो, 30 रुपयाचे चप्पल घेऊन घ्या,
भाड्याने भेटणार ती चप्पल.
भाड्याने चप्पल भेट. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे भुशी डॅमला.
अरे भो काय बोलला लागेल थांब ना काय नाही एवढा वर वर काही चालू आम्ही. थंडी वाजत नाही भाऊ, फक्त पाऊस
मित्रांनो, आम्ही आलो होतो Bhushi Dam बघायला, पण फ्लो वाढल्यामुळे
चाललो आम्ही.
काय उदकात आलं पाहिजे.
हकालपट्टी झाली आमची, तर पोपट झाला आमचा. जातोय आम्ही आता वरती.
ओलं पण नाही होत आलं.
धोकं पाहिलं, इकडे पोलीस पाहिले, आता जातोय परत.
बघू आता पुढचा पॉइंट काय. बोला सर.
नेक्स्ट पॉइंटला काय बघायला भेटतं बघू आता.
अरे हा का तुला जाऊ दे.
Bhushi Dam पाहिला, तिथून आम्हाला हाकलून दिलं. मग आम्ही नेक्स्ट पॉइंट बघायला जातोय, बघू आता तिथे काय काय होतं आमच्यासोबत.
बघा भाऊ आम्ही झालो होतो भुशी डॅमले. हो तरी आम्ही घरी तर पाऊस ना पाऊसवाडी घ्या तिथं आपल्या हाकली द्या तडून
डायरेक्ट नाही करा ना पडायला.
हा, पाऊस वाढल्यामुळे आम्हाला तिथून हकालपट्टी करण्यात आली आमची.
आम्हाला हाकलून दिलं भाऊ तिथून. मग आता आम्ही आलो तर फक्त वेफर्स घेऊन आलो, भूक लागली, उपवास आहे आज म्हणून खातोय.
हा बरोबर, ठीक आहे.
तुम्ही बी खा.
मित्रांनो, आम्ही चिक्की घ्यायला आलो, पण त्याच्यापेक्षा आपल्या तिकडची चिक्कीला टेस्ट चांगली असते. इथे फक्त नावाला आहे.
खानदेशी बेस्ट.
हां, तर मित्रांनो, आम्ही आलो आहेत आता मॅप्रो गार्डनला.
मी पण
तुम्ही बघू शकता तिकडे सर्व
702 ला आहे.
मॅप्रो गार्डन हे आपलं जे जसे फॅलोराचे जसे चॉकलेट असतात जेलीचे, ते सगळ्या प्रकारचे इथे ह्या फॅक्टरीत बनले जातात. त्यामुळे तुम्हाला सगळ्या प्रकारचे चॉकलेट मिळतील. फॉर एक्झाम्पल तुम्ही बघू शकता चॉकलेट.
फ्लेवर टेस्ट करायला भेटता यांना.
फुकट फुकट चोर आहे ते.
फुकट चोर.
नाही.
काय खाताय रे इकडे? हिमांशू, Himanshu.
Thank you. फुकटची जिलेबी.
हो, इथे माझे लोकचे मित्र फुकटची चहा पिताना.
मी काय म्हणतोय, फ्लेवर एकदम मस्त आहे, रिव्ह्यू चांगला देतोय, बेस्ट आहे.
हा हा, चांगलं दे, बेस्ट आहे.
कधी Lonavala ला आले तर इथं या.
तुम्ही पण येऊन ट्राय करा.
चाय फुकटची चाय पेट में उतारू.
कशी चहा? ठीक आहे, चांगला टेस्ट, मस्त आहे एकदम. मस्त विजिट. माझे मित्र फुकटची चहा
दुसरा कप
हे किती वेळ?
दुसऱ्यांदा
5 वेळेस चॉकलेट फुकट.
फुकट
नक्की विजिट करा.
भारी.
मॅप्रो गार्डन.
काही घ्यायचं असेल तेव्हा सर
कुठे?
बस खायला या फक्त
Lonavala.
बस.
पैसा वसूल आहे.
Lonavala मॅप्रो.
हे बघा, एका खाऊन बघा, टेस्ट एकदम भारी आहे.
फुकटची चॉकलेट खाताना.
मॅप्रो गार्डन Lonavala विजिट.
7-7.
तर मित्रांनो, यांनी फ्रीच्या चॉकलेट खाऊन घेतल्या. आता बाहेर इकडे गार्डन मध्ये बस फिरायला आलेत.
इथे एक फोटो काढून घ्या.
काय नाही, हात धुवायचे होते म्हणून.
काही नाही, हात धुवायचे होते म्हणून
इथे एक फोटो काढू, इथे एक फोटो काढू.
पाणी बघायला आलो.
हो, हात हात धुवा आता बाकी आहे. हात धुवायला फॉल मध्ये.
आता व्हायची एक खूप नाही
इथे एक फोटो घेऊन आला. मला एक चान्स पाहिजे.
बॉल लबरी का रड.
एक चान्स.
हा हा बाळा, नंतर आता नको, आपल्याकडे पैशांचा प्रॉब्लेम आहे.
एक ट्रायल पाहिलं फक्त.
तुझ्या मम्मी सोबत तेव्हा करू.
मम्मी
तेच आणि किती
फ्री करण्याची गरज नाही दादा, असं एकदम सोलिड ना.
चुना लगा दिया भाई.
चुना लगा दिया.
एक गेम देताना झाला 500 रुपये लेके गए.